But patient is suffering from myocardial infarction. सगळ्या टेस्ट नॉर्मल असतात पेशंटच्या, परंतु त्या पेशंटला काय झालेलं असतं? अटॅक आलेलं असतं, कॉन्स्ट्रिक्शन ऑफ coronary आर्टरी होत असते. आमच्या गावातले हे तांबोळे, इथले तांबोळे माता सुद्धा मी ते त्यांनी वारले. कुठलाही त्यांना पॅथॉलॉजिकल, कुठलाही त्यांना हे कुठलाही त्यांच्यामध्ये डिसीज आढळत नाही, परंतु त्यांना काय करतो ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक काय होतो, काय होतो? हार्ट अटॅक होतो. दुसरी गोष्ट स्ट्रोक. स्ट्रोक म्हणजे पॅरालिसिस, म्हणजे अर्धांगवायू. ह्या तुमच्या ब्रेनमध्ये असणाऱ्या ज्या आर्टरी, ब्रेनमध्ये असणाऱ्या ज्या आर्टरी आहेत, त्या आर्टरी आता त्या आर्टरी काय करतात? पूर्णपणे कॉन्स्ट्रिक्ट करतात आणि स्ट्रोक बसतो पेशंटला. तुम्हाला माहीत नाही का हे? तुम्हाला हा क्रायटेरिया माहीत नाही का? अरे, साऱ्या देशाला तुम्ही फसवता का? आम्ही डोक्यावर वजं घेऊन जातो, तो आजचा तरुण ते बॅग वडीत चाललाय, कधी कळाला का तुम्हाला? त्यांच्या अंगामध्ये शक्ती राहिली कधी कळायला? क्रॉनिक फटीग. फटीग म्हणजे काय? अशक्तपणा.